नमस्कार, <clears throat> शुभ सकाळ. आणि Kokan Pulseमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आता निघायची वेळ झालेली आहे, म्हणजे दुपारी निघणार आम्ही. आता सकाळी झालं आहे, नाश्ता करते मी, कांदा पोळी बनवले, कारण नाश्ता करून निघालं की मग दुपारी डायरेक्ट बाहेर जेवता येतं, म्हणजे मध्येच. तर एक 12-1 वाजता निघू आम्ही, म्हणजे 2-1 वाजेपर्यंत इंदापूरला पोचू जेवायला. मी काही पाने पण काढते.
अगं दांडे सकट काढ बोललं तर.
कारण ती मोठी झाली होती ना, म्हटलं थोडी काढून घेऊया, आणि थोडी छोटी आहे ती तशीच ठेवणार.
हे बघ, हे पण ते पण पिकणार ते. ते काय फळ नाही असं वाढत जाणार.
पीठ संपूर्ण सगळं तांदळाचं पीठ जास्त बरं नाही खाल्लं.
हे ती देणार आहेत ना.
काल ना काही बिया भिजत घालून ठेवल्या होत्या, तर आता त्या लावतायत भोपळ्याच्या बिया. बघूया आल्या तर आल्या. ते थोडंसं असं पाण्याचा निचरा होतो बऱ्यापैकी, म्हणून इथे लावतायत. जसा उतार आहे इथे. मध्ये पण भात लावले आणि त्या नारळाला खत घालतोय.
इकडे हे आहे जरा खाली पण बघ आणखीन कुठे आहे का.
खालूनच जातोय मग.
कोणी येत नाही माहिती का?
काय?
तो भात आलाय त्याच्यात.
नाही नाही, काढून टाकतो आले असेल तरी.
भरपूर गवत झालंय.
इथे उंदीर किंवा काहीतरी आलेलं आहे. ह्या साईडला ये.
हे भात आहे.
नाही नाही,
ते मध्ये मध्ये आलं ते असंच असेल प्रकार, हा नवीन प्रकार आहे. पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे, तर म्हटलं चला खत पण घालून घेऊया. थोड्या वेळाने आम्हाला निघायचं पण आहे. पावसामध्ये ना हे पटापट निघतं गवत. हे बघ इथे बीळ झालंय.
ते काय बुजून होणार नाही, त्याच्यात औषध घालायला पाहिजे.
नारळ खाणार ना तो.
अळूचं पण काढ, उपट त्याला अळूला. जोर लावून खेच खालून. हा, थोडंसं जरा भाताला हे आहे उषा, भाताला थोडंसं आहे. नेक्स्ट टाइम मारायला पाहिजे औषध. हे बघ, एक वीज जरा सोडून हे घाल तिकडचं ना, हळू उपट. हा,
जेवढं ते अळू काढलं ना ते आता आम्ही घेऊन जाणार सोबत भाजी करायला. अळूचं फतफत छान लागतं शेंगदाणे वगैरे घालून. त्याला मुंडल्या नाही आल्या का?
ते मुंडल्यावाल्या ते हिरवं असतं.
ती ग्लास आहे.
असून दे तशीच, असून दे, खड्डा होता तिथे.
ते काकू आता.
काय कापते?
हे औषध.
हा.
औषध.
हा, इथे इथे औषध कुठे आहे?
हे काय आणलं?
ते जरा मिक्स कर. हाताने असं चो. तिथे टाकलेलं आहे, ह्या साईडला टाक. हे बघ, ह्या साईडला टाक. तिथे नको. या साईडला नकोच टाकू, मुळे ह्या साईडलाच पाहिजे बांधावर.
पुढे.
टाक अजून.
बस.
हात घालायच्या अगोदर जरासा हात हलवून बघायचा. हे सगळं हे झालं का?
अरे, ते हे कुठे गेली?
ते का पुढे कुदळी ना?
हा, कुठे नाही, माझं हे होतं.
ते बघ पायाखाली राईटला.
सगळीकडे हे आहे. नारळाला खाणार कोणतरी.
कोण नाही खात. ते नाही निघणार. तू इकडचंच फक्त साफ कर असं. औषध मारणार होतो, प्रॉब्लेम माझा झालाय. थोडं थोडं टिपवर हे आहे. ते खालून खेच, वेली आहेत ना मुळाच्या इथून खेच.
पाऊस गेल्यानंतर भात कापल्यानंतर हे सगळं साफ करायचं आहे. खेच त्यांना खालून कापल्यानंतर खेच निघतील ते. ते सुकं जावळं पण जरा फटका मार त्याला. अगं ते गवत काढायला पाहिजे होतं. चल राहून दे चल.
हे काय आहे?
काप. चपटं असेल तर भात, नाही तर काही नाही ते.
हे चपट भातच आहे.
नाही.
पण हे वेगळं आहे.
गोलसर असतं बघ. हळू हा, तू पडशील. खालून काप ना सरळ ते. ते बघ.
हे इकडचं घे. एक 2 फूटचं कवर कर फक्त. 2 फूट साफ कर. इथे टाक, इथे टाक.
किती घेणार?
असा बांध्यात हे घाल. अगं राहून दे, ते मुळं निघाली पाहिजे. त्याच्यात शेणखत आहे आणि सुपला आहे आणि काय माहिती आहे, सल्फर क्ले आहे, बेंटोमाइन काहीतरी म्हणतात त्याला. राहून दे तिथे.
गांडूळ आहे.
कुदळीनी काय नाही घेतलं. चल बस. दगड आहे त्या मध्ये मध्ये आणि खड्डा पण आहे. इथे 2 होती आमची नारळाची झाडं, कोणीतरी खाल्ली. ती पहिल्यांदा ना हे उचल.
ती माझी चाकूच ना का कापते.
तसंच करतो. तर त्याला, हॅलो, ह्याला काय माहिती आहे, फक्त मधलं काढ आणि इथे घाल. हे बघ, या रिंगमध्ये घाल, कारण तिथे दगडी आहेत, दगडाच्या बाहेर घाल. काय करते? तिथे जा.
ही सगळी कामं आंघोळीच्या अगोदर करायची.
कोणाच्या?
आपल्या आंघोळीच्या अगोदर करायची, म्हणजे पटकन मग आंघोळ करता येते. आणि मग काही उडलं का, काही किडे वगैरे उडले तर ते आंघोळीत निघून जाते.
ते वेलीसारखे दिसतात ना, ते खेच.
काटेरी पण आहे.
मग ते हे घे ना कोयती. हे बघ इथे खेच फक्त. ऊन येत आहे उषा. त्याच जागेवर खत टाक आता.
ए, परत दाखव.
सांभाळून या.
हां, अच्छा, बाय.